नमस्कार, एम एन न्यूज मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
बिल्डिंगच्या मध्ये येतेच आहे. एक पॉईंट सहा मीटरचा
पहिली अलाइनमेंट सर आपण ती जी हायलाईट केली आहे ती पहिली अलाइनमेंट
येलो कलर
ही पहिली अलाइनमेंट आणि आता जी आपण चेंज केली ती ही अलाइनमेंट.
रेल्वेच्या याला मॅच करून आपण एक्सटेंड केलेली आहे ना, ती अलाइनमेंट आहे.
आणि हे आपलं एंड पॉईंट म्हणजे इथून हे वन पॉईंट सिक्स मीटर
त्याला आपल्याला क्रॅश बॅरियर हाईटचं कन्सिडर करू.
One point six
sir, आपला जो आतला जो क्रॅश बॅरियर आहे ना, तोच फक्त पुढे कंटिन्यू होणार आहे. पलीकडचा जो आहे तिथेच रेल्वेच्या फुटपाथ असतो ना, तो तिथेच टर्मिनेट होणार आहे, कारण रेल्वेच्या बाउंड्रीपर्यंतच तो फुटपाथ असतो लोकांना खाली उतरण्यासाठी. पण आपल्या रोडसाठी फक्त हे दोन क्रॅश बॅरियर कंटिन्यू होणार.
हे पुढे असंच येणार.
हा, असंच कंटिन्यू होणार.
हे येणारच आहे.
हां, हो. तर अ, ज्यावेळेला एक्सटेंड करू त्यावेळेला हा कॉर्नरपासून आपल्याला one point six metre distance भेटेल. हां, या डिस्टन्स जे आपण अलाइनमेंट एक्झॅक्ट ते पॉईंट सर्वेचे
काय बोलतोय तू? खाली वर खाली वर.
सर, आपण अलाइनमेंट घेतले त्याप्रमाणे आणि आपण त्याला
मग एक आता ठीक आहे, मान्य आहे. मग करायला काम करायला काय हरकत आहे?
त्याप्रमाणे आपण काम कंटिन्यू करू शकतो. हे आता आम्ही हो. म्हणजे आपण प्रोव्हिजन आता जे स्ट्रक्चर हे ॲक्च्युली काय आलं, हे पिलर, हे तर एक पिलर, हे एक दोन पिलर आपण थांबवलेले आहेत त्या अं, त्या मॅचिंगसाठी. तर ते आता आपण डिझाईन करू, त्याप्रमाणे आपण हे कंटिन्यू पोझिशन चेंज झाले सर.
ते करायला काय हरकत आहे?
नाही सर, काहीच करेल.
जे डी अप्रूव्ह झालं, काम चालू.
जे डी अप्रूव्ह बाकी.
आ- आधी कुठे होता?
आधी सर या.
आधी हा इकडे होता. खाली उतरायला
विविध विषयांवरच्या बैठकीसाठी आज पुणे जिल्ह्याचे आदरणीय जिल्हाधिकारी महोदय श्री जितेंद्र दुडी सर आणि पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक श्री गिल साहेब हे दोघेही आजच्या बैठकीसाठी लोणावळा नगर परिषदेमध्ये उपस्थित आहेत. सर्वात प्रथम इथे उपस्थित असलेल्या सर्व सन्माननीय नागरिकांच्या वतीने, नगर परिषदेच्या वतीने आम्ही सरांचं स्वागत करणार आहोत.
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी एम एन न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.